आपल्या सर्वांना कल्पना आहेच की चार नोव्हेंबर रोजी अ, राज्य निवडणूक आयोगाने अ, नगरपालिकांचा अ, निवडणूक कार्यक्रम जाहीर केलेला आहे. त्याच्यानुसार आज आपली पाचोरा नगर परिषदेची जी निवडणूक होणार आहे त्या अनुषंगाने आज आपण ह्या पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं होतं. अ, याच्यामध्ये महत्त्वाच्या ज्या तारखा आहेत त्या त्या अशा प्र- आहेत की नामनिर्देशन स्वीकारण्याची जी तारीख आहे ती दहा अ, सप अ, दहा अकरा ते सतरा अकरा अ, सकाळी अकरा ते तीन या वेळेमध्ये नामनिर्देशन पत्र स्वीकारले जाते. त्याच्यानंतर अ, नामनिर्देशन पत्राची जी छाननी आहे आणि त्याच्यानंतर उम- वैधरित्या जे नामनिर्देशित झालेले उमेदवार आहेत त्यांची यादी अठरा अकरा दोन हजार पंचवीसला जाहीर केली जाईल. अ, त्यानंतर नामनिर्देशन पत्र मागे घेण्याचा जो तार अ, मुदत आहे ती एकोणीस अकरा ते एकवीस अकरापर्यंत आहे. तीन वाजेपर्यंत ज्या कुठल्या उमेदवाराला आपलं नाव मागे घ्यायचं असेल तर तो मागे घेऊ शकतो. अ, जर अपील कोणी केलेलं असेल, याच्यामध्ये कोर्ट केस झाले तर एकवीस अकरा ते पंचवीस अकरापर्यंत ह्या अपील अ, साठी आपल्याला मुदत देण्यात आलेली आहे आणि आपल्याला त्या पंचवीस तारखेपर्यंत अपिलाचा निर्णय प्राप्त करून घ्यायचा आहे. त्यानंतर दिनांक सव्वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा अ, ते, अ, आपला अन- आणि अंतिमरित्या निवडणूक ल- लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध करण्याचा दिनांक आहे. आपलं जे निवडणूक अ, मतदान आहे ते दोन अ, डिसेंबर रोजी होईल. अ, सकाळी साडेसात पासून ते सायंकाळी साडेपाच पर्यंत ही मतदानाची वेळ असेल आणि अ, मतमोजणी आपली तीन बारा दोन हजार पंचवीस सकाळी दहा वाजल्यापासून होईल. तर यामध्ये मतमोजणी अ, तसेच आपलं रिसिव्हिंग डिस्पॅच, त्याचबरोबर आपलं जे काही अ, हे होणार आहे अ, याच्यासाठी आपण व्यापारी संकुलीतले अ, जागा निश्चित करण्यात आलेली आहे. पाचोरा नगर परिषदेसाठी एकूण त्रेसष्ट मतदार अ, अ, मतदान केंद्रांवर ही निवडणूक होणार आहे. अ, सर्व मतदान केंद्र ठिकाणी अ, ज्या अश्युअर्ड मिनिमम फॅसिलिटीज मतदान केंद्रांवर अ, मतदाना मतदारांसाठी देणं अभिप्रेत आहे त्या सर्व देण्यात आलेल्या आहेत. जिथे कुठे काही कमतरता असेल त्याची आम्ही पूर्तता करण्याचा प्रयत्न करत आहोत. आजच्या या पत्रकार परिषदेद्वारे मी सर्व नग अ, पाचोरा नगरपालिकेच्या मतदारांना आवाहन करते की सर्वांनी जास्तीत जास्त या अ, मतदानामध्ये सहभागी व्हावं आणि जास्तीत जास्त मतदान नागरिकांनी करावं आणि ह्या निवडणुका शांततेत पार पडण्यासाठी अ, प्रशासनाला सहकार्य करावं. धन्यवाद.
प्रेस कॉन्फरन्स घ्या.
प्रश्न घ्यायचे.
हा घेतो.
त्या मतदान केंद्रांच्या भोवती कंपाऊंड नाही, तिथे सर्व ठिकाणी अ, आपल्याकडून बॅरिकेडिंग करण्यात येईल आणि कुठेही अशा प्रकारचा अनुचित प्रकार घडणार नाही याची अ, सर्व आम्ही मिळून अ, प्रशासन म्हणून आम्ही सर्वजण याची योग्य ती दक्षता घेऊ. या केंद्रावर आपली महत्त्वाची सुविधा अ, अशी राहील की अ, दिव्यांग बांधवांसाठी व्हीलचेअरची उपलब्धता राहील. रॅम्प आपल्याकडे सर्व सर्व ठिकाणी आहे, जिथे रॅम्प नाही तिथेही व्यवस्था करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर जर अ, काही महिला असतील, जर ज्यांचे लहान मुलं असतील त्यांच्यासाठी आपल्याकडे पाळणाघराची व्यवस्था राहील, अ, पाण्याची व्यवस्था राहील. अशा प्रकारे जेवढ्या आयोगाने सूचना दिलेल्या आहेत तेवढ्या सगळ्या मिनिमम फॅसिलिटीज ह्या प्रत्येक मतदान केंद्रावर उपलब्ध करून देण्यात येईल.
जे ऐंशी वर्षापेक्षा.
आपल्याला अ, गृहमतदानाबाबत कोणत्याही सूचना नाही. जर सूचना आल्या तर त्याच्यानुसार कार्यवाही करू.
त्यांना मतदान केंद्रावर येऊनच मतदान करावं लागेल.
तोपर्यंत होत नाही, सगळं
ओके.
सांगायला मागे जा तुम्ही.
ॲडजस्टेबल आहे.
चालेल.
त्याच्यामुळे तुम्हालाही त्याचा अनुभव येईल आणि तुम्हीच नंतर म्हणाल की बाबा खूप चांगलं केंद्र मला, म्हणजे चांगला मतदारसंघ मला मिळाला, चांगली नगरपालिका मिळाली.
ओके.